शिवना इथं माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी संयुक्त मेळाव्यात नागरिकांशी थेट संवाद साधला. प्रतिनिधी जहीर कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील शिवना सर्कल अंतर्गत येणाऱ्या मादनी, अमसरी, खुपटा, झलके बाजार, पानवडोद आदी गावातील तसेच ग्रामीण भागातील नागरिकांनी या आढावा बैठकीस मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. या बैठकीत स्थानिक प्रश्न, विकास कामं आणि संघटनात्मक मजबूती यावर सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी उपस्थित कार्यकर्ते व नागरिकांना सखोल मार्गदर्शन करत केंद्र व राज्य सरकारच्या योजनांची माहिती दिली. या संयुक्त मेळाव्यास भाजप अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इद्रिस मुलतानी, सुनील मिरकर, अशोक गरुड, ज्ञानेश्वर मोठे, अरुण काळे, आसिफ कुरेशी, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन राऊत, विलास काळे, ग्रामपंचायत सदस्य अजीम कुरेशी, गुफरान कुरेशी, सुनील त्र्यंबक काळे, मधु काळे यांच्यासह शिवना सर्कलमधील मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरुण काळे यांनी केले. शिवना येथील या संवाद मेळाव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा सिल्लोड एक्सप्रेस न्यूज आणि आमचं चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
चला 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 पत्रकार मंडळी.
आजच्या भारतीय जनता पार्टीच्या शिवना विभागाच्या मेळाव्यासाठी उपस्थित तुम्हाला सर्वांचे लाडके नेते, हिंदुस्थानचे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री, तसेच या महाराष्ट्राची शान.